हाय फ्रेंड्स, तर बघा आज आहे घटस्थापना. तर माझा हा ब्लॉग सोडायला उशीर झाला आहे, कारण 2 दिवसानंतर व्हिडिओ सोडलेला आहे मी. तर आज आहे तिसरी माळ. तर मी त्या दिवशी ब्लॉग थोडा थोडाच घेतला होता आणि ते उभा घेतला होता, तर त्याला एडिटिंग वगैरे केली, तर त्यामुळं व्हिडिओ सोडण्यासाठी लेट झालेला आहे. तर हा ज्या दिवशी घट बसलेला आहे त्या दिवशी मी व्हिडिओ घेतलेला आहे. जास्त काय शूट नव्हती घेतली, त्यामुळं थोडी थोडीच घेतला आहे. आणि तर बघा माझं चाललं आहे घट बसवायचे, कारण मी बसवलेला आहे घट 4 वाजता, कारण मुलं शाळेतून येते. त्यानंतर मग वावरी आणायला लावली, त्यानंतर नारळ आणि धान्य वगैरे केलं होतं मी गोळा, पण सामान नसल्यामुळं मग मला टाईम लागला. लेकरं वगैरे असते काय जास्त मी काय खाली वगैरे जात नाही. तर बघा लेकरांनी वावरी हे आणले, नंतर खायचे पानं वगैरे घट घालण्यासाठी. परत पहिली माळ खायच्या पानाचीच असते, म्हणजे वेलीच्या पानाची, नागवेलीच्या. तर त्यामुळं मग मी पण थांबले होते. मग एरंड्याचे पानं आणले, आमच्याकडं एरंड्याच्या पानावरती घट घालतात. तर माझं चालू होतं. तर साक्षीनं आमच्या शूट धरली होती थोडी थोडी, पण ते शूट काय झालं, उभा धरला त्यानं, तर मी आडवा केला, त्यामुळं काय तुम्हाला संपूर्ण वगैरे पूर्ण म्हणजे दिसलेलं नाही, तेवढं दिसलं तेवढं तुम्ही समजून घ्या. तर बघा मी देवपूजा आणि तुम्हाला सांगते, माझ्याकडे देव वगैरे काय नाही, तर जास्त म्हणजे फोटोच आहेत. तर हे तर जरासं मी उभा व्हिडिओ जसंच आहे तसा टाकलेला आहे, कारण आडवा जर केला तर दिसत नव्हतं ती, कारण शूटच मी उभी केलेली होती. त्यामुळं नंतरचा शेवटचा शेवटचा ब्लॉग मी उभा हाय असा टाकून दिलेला आहे, कारण तुम्हाला त्यात घट दिसत नसल्यामुळं. ते बघा झाले मस्तपैकी. तर माझ्याकडे काय देव वगैरे फोटो फिळच आहेत तेवढे देव, म्हणजे असे पितळाचे वगैरे देव काही नाही, तर महादेवाची पिंड आणि नंदी वगैरे आहे, विठ्ठल रखुमाईची मूर्ती. तर मी तर पूजा वगैरे केली आणि लगेच पूजा वगैरे झाली, मस्त लगेच आरती वगैरे केली आणि थोडे छोटे शूट पण घेतले होते, म्हणजे इंस्टावरती व्हिडिओ टाकण्यासाठी रील्स पण बनवले होते मी. तर बघा ही पानाची वेलीची पहिली माळ असते, नंतर फुलाची असते, झेंडूच्या फुलाची, तर दुसरी माळ. तर नंतर काय मी शूट घेतला नाही, पहिलाच ब्लॉग आहे, तर मला ब्लॉग हा टाकायला उशीर झाला, तर समजून घ्या. आणि जर चॅनेलवर कोणी नाही असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा.